धर्म है तेरा धर्मानम, कर्म है तेरा कर्मानम, आग में पग पग चला है जो, वही डगर है उसका प्रस्थानम.
नमस्कार, मी अभिजित खांडकेकर. कुर्ला विधानसभा मतदारसंघातले महायुतीचे अधिकृत उमेदवार मंगेशजी कुडाळकर यांना शुभेच्छा देण्यासाठी आज मी इकडे आलो आहे. इतकी वर्ष ते एवढं काम करतायत की कुर्लावासियांचं त्यांच्यावर मनापासून प्रेम आहेच आहे. यंदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा म्हणजेच 20 तारखेला भरभरून मतं देऊन आपण त्यांना विजयी करावं अशी मी मनापासून तुम्हा सगळ्यांना विनंती करतो. बाकी त्यांचं काम आत्तापर्यंत आपण पाहिलंच आहे, तसंच काम ते पुढे करत राहावं यासाठी त्यांना सुद्धा मनापासून शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
टिकता नहीं, टिकता नहीं.